जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. चालविसी हाती धरुनिया, चालविसी हाती धरुनिया, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.
श्रोते हो नमस्कार, तुम्ही ऐकताय Radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज, आणि मी आहे RJ श्रद्धा, अर्थातच वारली चित्रकलेवर जिची श्रद्धा अशी RJ श्रद्धा. श्रोते हो, रेडिओ विश्वासच्या माध्यमातून आपण अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना भेटत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो, त्यांचे अद्भुत असे अनुभव ऐकून घेत असतो. आज सुद्धा एक अशीच महान व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे, ज्याचं नाव आहे चारूदत्त महेश थोरात, ज्याला आपण संपूर्ण नाशिक, संपूर्ण महाराष्ट्र युवा प्रबोधनकार, अभंगकार, त्याचबरोबर समाज प्रबोधन करणारा एक तरुण म्हणून ओळखतो, ज्याला एक वेगळी सिद्धी प्राप्त आहे असं आपण म्हणूया, की ज्याने दहावीची परीक्षा दिल्यानंतर किंवा तो जो दहावीला असताना त्याला जे काही अंतस्फुरणातून ज्या काही गोष्टी सुचल्या त्या त्यांनी त्याच्या संपूर्ण घरात, घरभर, भिंतींवर, फरशीवर, अख्ख्या घरभर लिहून काढल्या. त्याच्यामध्ये अभंग असतील, ओव्या असतील, वेगवेगळ्या प्रकारचे धर्मग्रंथ असतील, जे काही धार्मिक किंवा आध्यात्मिक त्याला पूर्ती त्याला आतून मिळाली ते सगळं त्याने आपल्या घरातल्या भिंतींवर उतरवून काढलं आणि तो प्रसिद्ध झाला. एक टीनेजर जो असताना सुद्धा त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इतक्या लीलया लिहून काढल्या, सहज आत्मज्ञान झाल्याप्रमाणे त्यांनी हे सगळं उतरवून काढलं आणि आपल्या नाशिकचं भूषण म्हणून ज्याला आपण आता सध्या ओळखतो असा चारूदत्त आज आपल्या स्टुडिओत उपस्थित आहे, ज्यांनी आजवर 500 पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत, 700हून अधिक चक्रांविषयीची माहिती अनेक ग्रंथांच्या स्वरूपातून मांडलेली आहे आणि त्याला युवा पिढीला योग्य मार्गावर आणण्यासाठी तो धडपडतो आहे, व्यसनातून मुक्त करण्यासाठी त्याचं प्रकर्षाने काम चालू असतं. तर इतकं मोठं काम हातात घेतलेलं आहेस आणि चारूदत्त, सगळ्यात आधी तुझं खूप स्वागत आज रेडिओ विश्वासच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
तर आज आपला विषय आहे, आज म्हणजे ज्या विषयावर तू खास करून गप्पा मारण्यासाठी आलाय तो म्हणजे आध्यात्मिकतेतून व्यसनमुक्तीकडे. या विषयावर तू आज आपल्या श्रोत्यांशी गप्पा मारणार आहे आणि आपल्या युवा मित्रांना सल्ला देणार आहेस, संदेश देणार आहेस. तर थोडंसं सुरुवात अशी करते की हे सगळं सुचलं कसं तुला?
नाही, लहानपणापासून मला एकतर संत परंपरेची जास्त ओढ होती आणि संत परंपरेची ओढ ही आम्हाला आमच्या घराण्यातून मिळाली किंवा ती का पूर्वजन्मापासून मिळाली, म्हणजे एकंदरीत धार्मिक परंपरा ही कुठेतरी महाराष्ट्राला मिळालेली आहे किंवा धार्मिक परंपरा ही महाराष्ट्राला लाभलेली आहे, संतांची परंपरा ही महाराष्ट्राला लाभलेली आहे.
हम्म. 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 बरोबर.
कुठेतरी संतांच्या परंपरेमधून एक स्फूर्ती आली, माता-पित्यांची जी पुण्याई होती ती कुठेतरी मला मिळाली आणि त्यामुळे मला कुठेतरी मला असं जाणवलं की आपण कुठेतरी संतांच्या माध्यमातून आपण जीवन जगायला पाहिजे किंवा संतांच्या जीवनाशी एकनिष्ठ होऊन आपण जीवन जगलं पाहिजे.
हं. हं.
आज आपण समाजात पाहतो की अनेक तरुण हे वेगळ्या मार्गाने जीवन जगतात, एक भौतिक मार्गाने जीवन जगतात, परंतु आज कुठेतरी एक स्वामी विवेकानंदांसारखा एक युवक पुढे येऊन कुठेतरी त्यांनी आध्यात्मिक जीवन जगून जर लोकांना कुठेतरी मार्गदर्शन केलं तर कुठेतरी आध्यात्मिक जीवन जगून सुद्धा लोकांना एक खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे आपण संतांची परंपरा जी आहे ती धारण करण्याचा प्रयत्न करतोय आणि संतांच्या परंपरेतून लोकांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय की समाजाला आपण कोणत्या दृष्टिकोनातून एक खरा व्यसनमुक्तीचा मार्ग संदेश देऊ शकतो या पद्धतीने.
हं. नक्कीच. तू विष्णू भक्त आणि ऐतिहासिक काळाराम मंदिराचा भक्त म्हणून ओळखला जातोस आणि तुझ्या घरभर अनेक ओव्या आणि अनेक अभंग, अनेक आकृत्या काढलेल्या आहेत आणि ज्याला इतिहासकारांनी सुद्धा मान्यता दिली आहे आणि हे अगदी अद्भुत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर हे सगळं जेव्हा तू सुरुवात केली लिहायला तर कसं म्हणजे व्यसनमुक्ती ही संत परंपरेतून व्यसनमुक्तीकडे आपण कशा पद्धतीने जाऊ शकतो, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, आमचा एकंदरीत म्हणणं हेच आहे की जगाला हेवा वाटेल असा अभ्यासयुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्र चला घडवूया.
हं.
म्हणजे आम्ही सुरुवातीपासून जे काम करतोय ते ह्याच लोगोखाली काम करतोय की जगाला हेवा वाटेल असा अभ्यासयुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्र आपल्याला द्यायचा आहे.
हं.
आणि जोपर्यंत बघा लक्षात ठेवा की आपल्याला भविष्य, महाराष्ट्राचं भविष्य व्यवस्थित करायचं आहे, आपल्याला महाराष्ट्राच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काहीतरी एक मार्गदर्शन द्यायचं आहे, तर कुठेतरी व्यसनमुक्ती आणि अभ्यासयुक्त ह्या दोन परंपरा जर महाराष्ट्राला लाभल्या तर कुठेतरी आपण समाजाला एक वेगळी ओळख देऊ शकतो किंवा समाजाला एक वेगळी दिशा देऊ शकतो.
बरोबर. हं. हं.
म्हणजे व्यसनमुक्ती ही या समाजात गरजेची का आहे?
हं.
कारण एकतर जोपर्यंत तुम्ही व्यसनमुक्त असतात त्यावेळेला तुमचं शरीर हे व्यवस्थित काम करतं, तुमचं मन हे व्यवस्थित काम करू शकतं. जो व्यक्ती व्यसनाच्या अधीन आहे तो व्यक्ती चांगला विचार करू शकत नाही. म्हणजे वैज्ञानिकांनी सुद्धा हे मान्य केलं आहे की जो व्यक्ती व्यसनाच्या आहारी जातो, जो व्यक्ती दारू किंवा अशा अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन करतो तो व्यक्ती नीट विचार करू शकत नाही.
बरोबर. हं, हं.
आणि ज्या व्यक्तीला कोणतंही व्यसन नाही, जो व्यक्ती निर्व्यसनी आहे, अर्थात व्यसन कोणतं करावं?
बरोबर. हं. हं.
व्यसन हे पुस्तकांचं केलं पाहिजे. आपण पुस्तकांचं वाचनाचं आपल्याला व्यसन पाहिजे किंवा आपल्याला चांगलं ऐकण्याचं व्यसन आपलं पाहिजे किंवा भजन कीर्तन ऐकण्याचे आपल्याला व्यसन पाहिजे. हे व्यसन जर असतील माणसाला तर माणूस हा कुठेतरी भविष्यामध्ये उन्नत होऊ शकतो. फक्त जर त्याला द्रव्यांचं व्यसन असेल, जर त्याला फालतूक अशा एक वेगवेगळ्या प्रकारच्या रसायनांचं व्यसन असेल तर माणूस हा कुठेतरी प्रगती करू शकत नाही.
हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की जीवनामध्ये व्यसन हे गरजेचं आहे, परंतु व्यसन हे फक्त चांगल्याच गोष्टींचं असलं पाहिजे, पुस्तक वाचनाचं असलं पाहिजे किंवा एखाद्या चांगले चांगले आदर्श आपण जर जीवनामध्ये घेतले, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकारामांचे आपण आदर्श जर जीवनामध्ये घेतले तर मला असं वाटतं भक्ती परंपरा हीच जर आपल्या खऱ्या अर्थाने व्यसनयुक्त होऊ शकते.
हं. हं.
भक्ती परंपरा हीच आपले व्यसन असलं पाहिजे, बाकी विपरीत तत्व ही आपले कधी व्यसन होता कामा नये. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण जीवनाला कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे हेच शास्त्र आपण दत्ताश्रयाच्या माध्यमातून सांगू शकतो.
बरं. तू आजवर 500 पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत, तर ते कोणकोणते विषय आतापर्यंत तू निर्माण केलेस किंवा तू कशी रचना केलीस त्याबद्दल काय सांगशील?
खरं तर आपण जे पुस्तक लिहितो किंवा आपण जे जे ग्रंथ लिहितो तर हे सगळे ग्रंथ आपल्याला आंतरस्फूर्तीतून येतात.
हं. हां.
म्हणजे आपण ज्या वेळेला ते म्हणजे योगिक हे सगळ्या गोष्टींचा आधार एक योगिक तत्वज्ञान आहे. आणि योगिक तत्वज्ञानामध्ये हेच सांगितलं आहे की योगिक तत्वज्ञान हेच सांगतं की तुम्ही रोज योगा केला पाहिजे, रोज सकाळी उठून तुम्ही योगा केला पाहिजे, रोज संध्याकाळी तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे, रोज तुम्ही दिवसातून अनेक वेळा तुम्ही ध्यानधारणा केली पाहिजे.
बरं. हं. हं, हं.
मुळात योग तत्वज्ञान हे आपल्याला ध्यानधारणा शिकवतं आणि जिथे ध्यानधारणा आहे तिथे आपल्याला व्यसनाची कुठेही म्हणजे व्यसन मुक्तीचा संदेश तिथे दिला जातो.
हो.
म्हणजे रोज तुम्ही जर नामस्मरण केलं, रोज तुम्ही कपालभाती केली, रोज जर तुम्ही सूर्यनमस्कार केला, रोज जर तुम्ही प्राणायाम केला, तर मला असं वाटतं तुम्हाला जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाही, तुम्हाला कोणत्याही शरीराचे आजार होणार नाही, तुम्हाला तुमचं मन हे सदैव निरोगी राहील.
हं. हं. बरं.
आणि जगामध्ये जेवढे पण जगामध्ये जितकेही लोक यशस्वी झाले तर प्रत्येक यशस्वी लोकांनी तेच सांगितलं की आम्ही रोज कोणता ना कोणता योगा करतो.
हं. हं.
आता नरेंद्र मोदी, तर नरेंद्र मोदींनी सुद्धा आता पंतप्रधान आहे, तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्याला योगाचाच संदेश दिला.
बरोबर.
हा देश हा योगिक देश म्हणून ओळखला जातो. भारत देश जो आहे हा ना धनाने ओळखला जातो ना कोणत्याही गोष्टीने ओळखला जातो.
हं. बरोबर.
मला असं वाटतं की या भारताने जगाला पतंजली दिले, या भारताने जगाला मोठमोठे योगिक लोक दिले, या भारताने जगाला रामकृष्ण परमहंस दिले, या भारताने जगाला परमहंस योगानंद दिले.
बरोबर.
तर कुठेतरी भारताला जी लाभलेली परंपरा आहे ती योगिक तत्वज्ञानाची परंपरा आहे.
हं.
आणि मला असं वाटतं की जिथे तुम्ही जर योगिक तत्वज्ञानाचा स्वीकार केला तर मला असं वाटतं तुम्ही एकंदरीत व्यसनमुक्तीचा स्वीकार केला.
हं.
आणि थोडक्यात आपण जे ग्रंथ लिहितो तर ते ग्रंथ अंतस्फूर्तीतून येतात आणि प्रत्येक ग्रंथांचा उद्देश हा फक्त आणि फक्त माणसाचं मानसिक समुपदेशन आहे. आणि एकंदरीत तुम्ही तुमच्या जीवनाची म्हणजे बालपणी अज्ञानपण, तरुणपणी व्यसन, वृद्धपणी रामराम उपयोग नाही. म्हणजे तुम्ही बालपणी अज्ञानी असतात, तुम्ही काही करतात, तरुणपणात सगळं करून सुद्धा तुम्ही व्यसन करत असाल तर काही उपयोग नाही.
हं. हं, हं.
थोडक्यात आपली जो माणूस हा व्यसनमुक्त केव्हा होऊ शकतो तर केवळ आपण विचार करतोय म्हणून व्यसनमुक्त नाही होऊ शकत.
बरोबर. हं.
आपली संगतसुद्धा तशीच असली पाहिजे. आपली संगत जर व्यसनी असेल आणि आपण निर्व्यसनाचा विचार करत असू तर आपण कसं काय व्यसनमुक्त होऊ शकतो. थोडक्यात आपली संगतसुद्धा आपण व्यसनमुक्तच ठेवली पाहिजे. आपण चांगले चांगले संगत धारण केले पाहिजे. मग मला असं वाटतं आपल्या जीवनामध्ये आपण कोणाकोणाला आदर्श मानले पाहिजे.
हं.
स्वामी विवेकानंदांना आदर्श मानलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानलं पाहिजे, किंवा आपण स्वामी विवेकानंदांना किंवा आपण संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, म्हणजे थोडक्यात संतांच्या परंपरेला शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, यांना आपण आदर्श मानलं पाहिजे. थोडक्यात कुठेतरी आपला जे आदर्श आहे, जर आपला आदर्श प्रबळ असेल तर कुठेतरी आपण चांगल्या अशा वातावरणात जाऊ शकतो किंवा आपण समाजाला एक चांगला दिशा देऊ शकतो, अशा प्रकारचं आपण सांगू शकतो.
हं. बरं. तू निरूपण करतोस, तर त्यावेळेला तू कोणकोणते विषय हाताळतोस? काही सामाजिक विषयांवर सुद्धा तू भाष्य करतोस की फक्त धर्मग्रंथ आणि वेद ह्यावरतीच तुझे निरूपण असतात? तर त्याची पद्धत कशी असते आणि काय स्वरूपात तू निरूपण करतोस?
आपली जी निरूपणाची जी पद्धत आहे, आपल्याकडे अनेक लोक येतात.
हं.
म्हणजे दर शनिवार रविवारी आपल्याकडे काव्यविष्णू सदनामध्ये अनेक प्रकारचे अनेक विविध क्षेत्रामधील लोक येतात आणि आपण म्हणजे थोडक्यात निरूपणाची आपली ही पद्धत हीच आहे की लोक आपले प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नावर आपण त्या सविस्तर त्याला उत्तर देत असतो.
हं. हं.
आता उदाहरणार्थ लोक विचारतात की ध्यान कसं केलं पाहिजे किंवा ध्यानाची पद्धती कोणती असली पाहिजे.
हं, हं. हो.
तर मी लोकांना हेच सांगतो की ध्यान हे कशा पद्धतीने केलं पाहिजे की तुम्ही सहज अशा आसनामध्ये बसून रोज जर तुम्ही रोज नामस्मरण केलं तर ही ध्यानाची उत्कृष्ट पद्धती असू शकते.
हं.
म्हणजे थोडक्यात आपण लोकांना ध्यान मार्ग कसा करावा किंवा ज्ञान मार्ग कशा पद्धतीने करावा किंवा आपण रोजची जीवनशैली आपण कशी केली पाहिजे किंवा जीवनशैली रोजची एकदम अडखळीच्या जीवनशैलीमध्ये सुद्धा आपण योगिक सामर्थ्य कसं धारण केलं पाहिजे.
हं.
थोडक्यात एक कर्मकांड न करता आपण थोडक्यात छोटंसं जीवन जरी जगलो ध्यान माध्यमातून तरी देखील आपण खऱ्या अर्थाने जीवनाला जाणून घेऊ शकतो.
हं. हं.
किंवा म्हणजे थोडक्यात आमची जी निरूपणाची पद्धत आहे ना, तर ती एक एकंदरीत काय आहे की स्वाध्यायाच्या माध्यमातून एकंदरीत स्वतःला जाणून घेण्याची परंपरा आहे.
हं. हं.
म्हणजे आपल्याला फक्त स्वतःला जाणून घ्यायचं आहे, आपल्याला विश्वाला जाणून घ्यायचं नाही, आपल्याला फक्त स्वतःला.
हं.
जोपर्यंत तुम्ही स्वतःला जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्ही जगाला समजून घेऊ शकत नाही.
हं, हं.
थोडक्यात तत्वज्ञान हेच सांगतं की योगिक तत्वज्ञान हेच सांगतं की तुम्ही स्वतःला जाणून घ्या आणि स्वतःला जाणून तुम्ही विश्वाला कुठेतरी कल्याणाचा मार्ग सांगू शकता, अशा प्रकारची व्याख्या आहे.
हं. बरं. तू आत्तापर्यंत दत्त संप्रदायावर लिहिलंयस, रामांबद्दल लिहिलेलं आहेस. तर म्हणजे तुला ते स्फूर्त कसं आणि तू त्यातून कशा पद्धतीने तुझी ती जी काही व्यक्त होण्याची भाषा असते, तर ती प्राकृत मराठी असते, आत्ता आपण जी बोली भाषा बोलतो त्या भाषेत असतं, की समोरच्याला समजेल अशा कुठल्या माध्यमातून तू व्यक्त होत असतोस?
नाही, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जेव्हा मी योगिक अवस्थेमध्ये जातो किंवा मी जेव्हा समाधी अवस्थेमध्ये जातो, थोडक्यात समाधी अवस्था म्हणजे अशी अवस्था की ज्या अवस्थेमध्ये माणसाला ध्यानाची फक्त एकंदरीत फक्त ईश्वरच मी आहे किंवा मी ईश्वराशी एकनिष्ठ आहे अशी व्याख्या जेव्हा मनुष्याला प्राप्त होते त्या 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 अवस्थेला आपण समाधी म्हणू शकतो.
हां. हं. हं. हं.
थोडक्यात बघा, परमेश्वराचा मार्ग आपण का स्वीकारायचा आहे? कुठेतरी या जगामध्ये आपण या जगामध्ये सदैव राहणार नाही.
हं.
आपण मृत्यूनंतर कोणत्या ना कोणत्या जगामध्ये जाऊ. मृत्यू म्हणजे थोडक्यात या जगामध्ये मृत्यूसुद्धा आहे, या जगामध्ये जनन आहे तर या जगामध्ये मरणसुद्धा आहे.
बरोबर.
थोडक्यात कुठेतरी आत्मिक शांतीचा मार्ग, मानसिक शांतीचा मार्ग आपण कुठेतरी ईश्वर चिंतनानेच आपण प्राप्त करू शकतो. म्हणजे येशू ख्रिस्ताने जो मार्ग सांगितला तो ईश्वराचा मार्ग होता, महावीरांनी जो मार्ग सांगितला तो ईश्वराचा मार्ग होता, किंवा गौतम बुद्धांनी जो मार्ग सांगितला तो सुद्धा शांतीचा संदेश देणारा होता.
हं. हं.
म्हणजे जगामध्ये जितके पण श्रीकृष्णाने जो मार्ग सांगितला तो सुद्धा शांतीचा संदेश होता. थोडक्यात जगामध्ये जितकेही महान पुरुष झाले तर सगळ्यांनी शांतीचा संदेश दिला.
हं.
तर प्रत्येकाने काय सांगितलं की ईश्वराशी एकनिष्ठ राहा.
हं, हं.
ईश्वर, तुम्ही ईश्वराला तुम्ही निराकार रूपाने माना तरी तो ईश्वर आहे, तुम्ही साकार रूपाने माना तरी तो ईश्वर आहे, तुम्ही एका स्वतःच्या शुद्धाहम रूपाने माना तरी तो ईश्वर आहे. म्हणजे ईश्वराची तीन व्याख्या आहे ती अशा अशा प्रकारे दिलेली आहे.
बरोबर.
थोडक्यात जेव्हा मी ग्रंथ लिहितो तर ग्रंथ हे आपण मराठी भाषेमध्ये पण आपण लिहिलेले किंवा म्हणजे थोडक्यात लोकांना समजेल अशा भाषेमध्ये सुद्धा ते अभंग येतात आणि काही अभंग हे गुप्तज्ञान दत्ताश्री भाषेमध्ये येतात.
हं. हं, हं.
म्हणजे गुप्त भाषेमध्ये म्हणजे तुम्ही जर एकदा कधी आले काव्यविश्व सदनामध्ये तर तुम्हाला सर्व दिसेल की गुप्तज्ञान दत्ताश्री भाषा अशी आहे की जी भाषा या जगामध्ये कुठेच नाही.
अच्छा. हं.
म्हणजे गुप्त म्हणजे म्हणजे अनेक आपल्याकडे इतिहासकार सुद्धा येऊन गेले किंवा अनेक आपल्याकडे पत्रकार सुद्धा येऊन गेले आणि प्रत्येकाने त्या त्या भाषेचा सुद्धा अभ्यास केलेला आहे.
बरं. हं. हं.
ती भाषा या जगामध्ये एक वेगळी भाषा आहे. गुप्तज्ञान दत्ताश्री भाषा ही योगिक भाषा आहे आणि ज्यांना ती भाषा समजत नसेल, अनेकांनी आग्रह केला की आम्हाला ती भाषा समजत नाही किंवा योगिक भाषा समजत नाही, त्यासाठी तुम्ही त्याचं निरूपण करा, मराठीमध्ये त्याचं रूपांतर करा.
अच्छा. हं. हं.
मग त्याच्यामध्ये आपण निरूपण करून त्याचं मराठीमध्ये रूपांतर केलं आणि मराठीमध्ये सुद्धा आपण त्याचे ग्रंथ, आपण आपले ग्रंथ हे दर 14 जानेवारीला आपण छापत असतो आणि ते लोकांना आपण उपलब्ध करून देत असतो.
बरोबर. बरं. हं. हो, आणि त्यामागचं एक वेगळं प्रयोजन आहे, त्या म्हणजे तुझा जन्मदिवस असतो 14 जानेवारीला आणि त्या दिवशी तू ते प्रकाशित करतो.
हां, बरोबर.
तर प्रत्येक पुस्तकाची किंवा तू जे काही लिखाण करतो त्याची अशी काही ठराविक वेळ असते? तुझ्या समाधी अवस्थेचं असं काही विशिष्ट वेळेला असतं की काय म्हणजे?
नाही नाही, समाधी अवस्था कशी असते की बघा, समाधी ह्या अवस्थेमध्ये समाधी याचा अर्थच हा आहे की ज्याच्यावर तुमचं स्वतःचं नियंत्रण नाही.
हं. हं. बरं.
समाधी कधी येऊ शकते म्हणजे अक्षरशः रात्री 12 वाजता सुद्धा समाधी लागू शकते, रात्री 3 वाजता.
हं.
बघा बघा, संतांना भक्ती करण्याचा केव्हाही अधिकार आहे.
हो.
संत कधीही भक्ती करू शकता. असं नाही की भक्ती करण्याची एक विशिष्ट वेळ असते. 5 वाजता तुम्ही भक्ती करू शकता, 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता तुम्ही भक्ती करू शकता.
हां.
नाही, माझं जे जीवन आहे ते योगिक जीवन आहे आणि मी जीवन कसं जगतो योगिक, म्हणजे सामान्य माणूस जसं जीवन जगतो तसं मी जीवन जगत नाही.
हं. हं.
मी जे जीवन जगतो ते योगिक जीवन जगतो.
बरं.
म्हणजे काय सांगायचं तात्पर्य असं की मी कधी भक्ती करतो, मी कधी उपासना करतो, मी कधी आचरण करतो, मी कधी समाधीच्या अवस्थेमध्ये जातो.
हं.
समाधी म्हणजे याचा अर्थ असा की समाधी सम अधिका आधी म्हणजे समाधी म्हणजे ज्या अवस्थेमध्ये माणूस हा फक्त समतेने युक्त आहे, ज्या अवस्थेमध्ये माणसाला कोणतीही भेदभावाची जाणीव नाही की हा पुरुष आहे हा स्त्री आहे अशी जाणीव नाही, किंवा हा उच्च आहे हा नीच आहे अशी जाणीव नाही.
हं. हं. हं.
म्हणजे एकंदरीत ज्या भावनेमध्ये माणसाला समतेचा विचार जास्त रुजला ती त्याची व्याख्या म्हणजे समाधी.
हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं की मग ही समाधीची अवस्था आपण कधी साध्य करू शकतो.
हं.
थोडक्यात प्रत्येक अवस्थेचं एक मर्म आहे आणि प्रत्येक अवस्थेचा एक उद्देश आहे आणि प्रत्येक अवस्थेचा उद्देश एक पुस्तक रूपाने बाहेर येत असतं की अशा अशा प्रकारे ते त्यामध्ये आपल्याला मार्ग मिळालेला आहे.
हं. हं, हं.
अभंग आहे सगळे.
आणि अच्छा, अभंगाच्या स्वरूपात सगळी रचना आहे.
हां,
आणि ज्यावेळेला तुझ्याकडे 10वी 12वीची मुलं सुद्धा सल्ला घेण्यासाठी येतात आणि त्यावेळेला तू त्यांना जे मार्गदर्शन करतो, MPSCचे पण येतात, तर त्यावेळेला ते सगळं मार्गदर्शन अगदी अचूक निघतं का?
UPSC MPSCचे पण.
परीक्षेला आलेला प्रश्न तोच असतो जो तू आधी सांगितलेला असतोस. तर ह्या मागचं काय नेमकं कारण आहे किंवा तुला ते कसं ज्ञात होतं?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का की बघा, आजचे विद्यार्थी हे नीट अभ्यास करत नाही, आजचे विद्यार्थी मनापासून अभ्यास करत नाही.
<chuckles>
मी जेव्हा 10वीला होतो ना, तर मी आमच्या शिक्षकांनी आम्हाला काय सांगितलेलं असायचं माहिती आहे का की मी कधी गाईड वापरायचो नाही.
हं. हं.
बघा, आयुष्यात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे ना तर कधीही तुम्ही गाईड वापरू नका, वेगळं असं काहीतरी रेफरन्स वापरू नका किंवा वेगळी अशी नोंदणी वापरू नका.
हां.
मी आयुष्यात अभ्यास कसा केला हे मी तुम्हाला सांगतो की मी केवळ पुस्तक वाचतो, जे ओरिजिनल पुस्तक आहे ते मी वाचतो. म्हणजे तुम्ही जर गाईडाचा आधार घेऊन जर वाचन करत असाल तर तुम्हाला कधीच तुम्हाला कधीच अभ्यास येणार नाही. आणि जर तुम्ही ओरिजिनल पुस्तक रेफर केलं तर तुम्ही जीवनामध्ये पुढे जाऊ शकता. थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं ना की तुम्ही जर रोज वाचन केलं, रोज जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला ही शक्ती आपोआप येते. आता तुम्ही जर नीट जर स्वामी विवेकानंदांचं उदाहरण घेतलं ना तर स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये सुद्धा अनेक घटना घडलेल्या आहे.
हं.
त्यांना एका व्यक्तीने एक नुसतं पुस्तक दिलं आणि त्यांनी 5 मिनिटात ते पुस्तक वाचून मोकळं केलं. थोडक्यात ही शक्ती सुद्धा आपल्याकडे आहे.
बरं.
म्हणजे मी सुद्धा एखादं पुस्तक नुसतं चाळलं जरी तरी मी ते 5 मिनिटात सांगतो की या पुस्तकामध्ये नेमकी काय असेल किंवा या पुस्तकामध्ये नेमकी मर्माशय काय असेल.
हं.
थोडक्यात ही काही वेगळी शक्ती नाही आहे, ही विश्वाने कोणाला दिलेली.
हं. हं, हं.
ही शक्ती तुमच्यामध्ये, ही शक्ती प्रत्येकामध्ये. पण लोक काय करताय माहिती आहे का, आज लोक व्यसनाच्या नादी लागून ही सगळी आपल्यामध्ये जी आत्मिक शक्ती होती ती सगळी व्यय करताय.
हं. हं.
थोडक्यात ध्यान मार्गातून आपण सर्व विकसित करू शकतो. ध्यान मार्ग म्हणजे काय की तुम्ही रोज 24 तास जर रोज तुम्ही 5 मिनिटं जरी ध्यान केलं, रोज तुम्ही 3 मिनिटं जरी उपासना केली तरी देखील तुमचे आंतरिक चक्षु जागृत होऊ शकतात.
हं, हं. हं.
अशा प्रकारची व्याख्या आहे.
बरं, आणि ते असं म्हटलं जातं की ते ब्राह्ममुहूर्तावर केलेलं ध्यान हे जास्त फायदेशीर ठरतं.
बरोबर.
तर त्या बाबतीत तुला काय वाटतं?
नाही, ब्राह्ममुहूर्तावर सुद्धा ध्यान केलं ही सुद्धा एक व्याख्या आहे. परंतु मला असं वाटतं की आजची परिस्थिती, आजची युवक जे आपण पाहिले ना, तर हे सकाळी किती वाजता उठतात हे याच्यावर आहे.
हं.
आणि मी अनेक युवक पाहिले की जे 7-7 वाजता, म्हणजे त्यांच्या घरामध्ये देवपूजाही 12-12 वाजता होते. मग मी सांगतो की देवपूजा करून उपयोग नाही.
हं.
तुमची जी देवपूजा आहे किंवा तुमची जी विधी आहे ती विधी विधीच्या वेळेला झाली तर हे योग्य आहे.
हं. बरोबर.
तुम्ही जर विधी वगळता जर तुम्ही केव्हाही देवपूजा करत असाल, केव्हाही उपासना करत असाल, केव्हाही नामस्मरण करत असाल किंवा केव्हाही तुम्ही अभ्यास करत असाल तर ते काही उपयोगाचे नाही.
हं. हं.
आणि आजचे विद्यार्थी जर आपण पाहिले ना, तर आजचे विद्यार्थी अभ्यास केव्हा करतात?
हं.
परीक्षा आल्यावरच अभ्यास करतात.
हो.
खरं तर अभ्यास हा आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्ही शालेय पुस्तकांव्यतिरिक्त सुद्धा तुमचा अभ्यास असला पाहिजे. म्हणजे शालेय पुस्तकां, मी जेव्हा शाळेत होतो तर शालेय पुस्तक सुद्धा मी वाचन करायचो आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी दुसरे दुसरे पुस्तकंसुद्धा रेफर करायचो, जे माझ्या माझ्या सिलेबसमध्ये नाही ते सुद्धा मी वाचन करायचो.
हं. हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं ना की विद्यार्थी हा पूर्णतः जागृत असला पाहिजे.
बरं. हं.
विद्यार्थ्याला बघा कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला जगायचं आहे तर केवळ स्वतःसाठी जगू नका, तर आपल्याला भविष्यासाठी काहीतरी द्यायचं आहे, भविष्याला समाजाला आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, या दृष्टिकोनातून आपण जगलो.
हं. हं. हं.
उद्याची परिस्थिती काय राहील याचा विचार नका करू, तर भविष्यामध्ये एक वर्षानंतरची परिस्थिती काय राहील याचा विचार जर करून जर आजच्या विद्यार्थ्याने जर आजच अभ्यास सुरू केला तर येणारा काळ खऱ्या अर्थाने प्रगल्भ राहील.
बरं. नक्कीच. तू कोणाला आदर्श मानतोस आणि या व्यसनमुक्ती करण्यासाठी कुठल्या आदर्शांची जोपासना करावी याविषयी काय सांगशील?
मला असं वाटतं की व्यसनमुक्ती करण्यासाठी आपल्याला आपल्या महाराष्ट्राला जी संत परंपरा लाभलेली, तर या संत परंपरेचा जर नीट आपण अभ्यास केला तर हीच आपल्यासाठी व्यसनमुक्तीसाठी खरा आदर्श आहे.
हं. हं.
म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकाराम, शाहू फुले आंबेडकर, हे जी आपल्याला जी परंपरा लाभलेली, ही महाराष्ट्राची जी संत परंपरा आहे, महाराष्ट्राला जो ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, मला असं वाटतं प्रत्येकाने जर ग्रंथालयात जाऊन यांच्यापैकी एकाही संताचं नुसतं वाचन जरी केलं तरी त्यांना व्यसनमुक्ती होऊ शकते किंवा व्यसनमुक्तीचा त्यांना संदेश मिळू शकतो असं मला वाटतं.
हं. हं.
थोडक्यात वाचनातूनच आपण व्यसनमुक्ती करू शकतो, ध्यानाच्या माध्यमातून आपण व्यसनमुक्ती करू शकतो किंवा योगिक विचाराच्या माध्यमातून आपण व्यसनमुक्ती करू शकतो.
बरं. हं.
ज्या गोष्टीमध्ये किंवा ज्या तत्वामध्ये मानसिक समुपदेशन आहे, ज्या तत्वामध्ये मानसिक संज्ञापन आहे, म्हणजे याला मानसशास्त्राचा सुद्धा आधार आहे, या आपण जे सांगतोय याला वैज्ञानिक आधार सुद्धा आहे.
हं. हं. बरं. हं.
थोडक्यात दिवसातून आपण अनेक वेळा जरी एक पुस्तक जरी वाचलं जे दैविक तत्वज्ञानावर आहे किंवा जे संत तत्वज्ञानावर आहे, तरी देखील आपण आपल्या, कारण व्यसन माणूस का करतो, कारण त्याला ते विचार येतात, आपण त्या विचारांना दूर करायचं आहे, बरोबर ते व्यसनाची व्याख्या आपण दूर करू शकतो, अशा प्रकारची व्याख्या आहे.
हं. हं. बरं. नक्कीच. तुझा हा जो काही आत्तापर्यंतचा प्रवास आहे, याच्याकडे तू कशा दृष्टीने बघतो? तू स्वतःला खूप ब्लेस समजतोस?
नाही, कसं असतं माहिती आहे का की एक योगी जेव्हा माणूस जीवन जगतो तर तो स्वतःला कधी काही समजू शकत नाही.
<chuckles> हं.
कारण बघा, योगी आपण जेव्हा बनतो ना, तर ते जेव्हा तुमचं चित्त शून्य होतं आपल्याला आता काही प्राप्त करायचं नाही, आपल्याला आपला आता काही पाहिजे नाही.
हं.
आपण फक्त जे जगायचं ते समाजासाठी जगायचं आहे. आपल्याला जे जगायचं आहे ते एका चांगल्या उद्दिष्टासाठी जगायचं आहे. ही व्याख्या जेव्हा मनुष्याला प्राप्त होते तेव्हा तो योगी बनू शकतो. मला असं म्हणायचं आहे की नुसतं माळ घालून किंवा नुसते कपडे घालून कोणी योगी, भगवे कपडे घालून कोणी योगी बनत नाही.
भगवे कपडे घालून. हां.
थोडक्यात योगिक तत्वाचा वारसा जोपर्यंत तुम्ही जपत नाही तोपर्यंत तुम्ही योगी बनू शकत नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की मला असं वाटतं की अजूनपर्यंत मी काहीच नाही.
बरं.
येणाऱ्या काळात जर मी समजा महाराष्ट्रासाठी काही चांगलं काम केलं तर कुठेतरी ते अजून मला काहीतरी प्राप्त झालं असं मी समजेल.
नक्कीच. तर साधारण कशी असते दिनचर्या? किती वेळ साधना, किती वेळ निरूपणासाठी किती वेळ देतोस? लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तू कसा उपलब्ध असतोस? त्याबद्दल काय सांगशील?
नाही, कसं असतं की आपली आपली निरूपणाची जी वेळ असते तर आपण दर शनिवार आणि रविवार आपण निरूपण घेत असतो.
हां.
किंवा आता समजा एखाद्याला ज्या एखादे म्हणजे पूर्वसूचना किंवा पूर्वकल्पना देऊन सुद्धा लोकं आपल्याकडे येत असतात आणि अनेक लोकं पंजाब, हरियाणा अशा राज्यामधून सुद्धा येतात.
बरं.
म्हणजे असं नाही की महाराष्ट्रामधूनच लोकं येतात, आता अनेक लोकं बाहेरच्या देशामधून सुद्धा आलेले आहे आणि ते सर्व काही उपलब्ध आहे.
बरं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं ना की लोकं येतात याचा अर्थ काय की पंचवटीचं महात्म्य सुद्धा लोकांना पाहायचं असतं. थोडक्यात आपण जे सांगतो आपल्या निरूपणामध्ये काय आहे की मी लोकांना एकच सांगतो की आपल्या नाशिकला जो वारसा लाभलेला आहे, नाशिकचा जो वारसा आहे तो पंचवटीचा वारसा आहे, नाशिकला रामाचा वारसा लाभलेला आहे, नाशिकला काळाराम मंदिराचा वारसा लाभलेला आहे, नाशिकला एकंदरीत जो वारसा म्हणजे काळाराम मंदिराचा जो इतिहास आहे, काळाराम मंदिराला सामाजिक पार्श्वभूमी सुद्धा आहे, ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की मी लोकांना जे निरूपण करतो ते सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा करतो आणि धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा करतो. थोडक्यात दोन्ही मार्गाने, म्हणजे थोडक्यात आपल्याला संविधानिक भूमिका सुद्धा आपल्याला टिकवायची आहे आणि आपल्याला धार्मिक भूमिका सुद्धा टिकवायची आहे. थोडक्यात आणि आपली जी भूमिका आहे, आपली जी आध्यात्मिक भूमिका आहे ती जर संविधानिक मार्गातून जर पुढे गेली, म्हणजे विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, या स्वातंत्र्याला उपभोगून आपण जर खऱ्या अर्थाने जर कोणालाही त्रास न देता आपण सामाजिक सलोखा जर जपला तर निश्चितपणे आपल्याला खऱ्या अर्थाने व्याख्या त्याची करता येऊ शकते.
नक्कीच. खूप छान बोललास तू आणि इतकं पोटतिडकीने बोललास आणि इतक्या तरुण वयात तुझे इतके आदर्श विचार आहेत. मुळातच तुझ्यावरती देवाची विशेष कृपा आहे असं आपण म्हणूया. तर जाता जाता आपल्या तरुणांना काय संदेश देशील?
संदेशाच्या रूपाने मी हे दत्ताश्रय पुस्तकामधील मी एक वाक्य सांगू इच्छितो. वासना ही डोळ्यांना आंधळी करते, कानांना बहिरी आणि वाचेला मुकी करणारी ती असते. ज्याप्रमाणे सुरुवातीला हौशेने म्हणून माणूस दारू पितो, त्या हौशेचे रूपांतर सवयीत होते, सवय वाढता वाढता व्यसनात परिवर्तित होते आणि एक दिवस अशी येऊन पोचते की ज्या अवस्थेत माणूस दारूला गिळत नसून दारूच माणसाला गिळायला लागते. अगदी हीच अवस्था वासनेची आहे. वासना ही व्यसनाची असो वा धनाची अथवा कशाची, ती शेवटी वासना म्हणूनच गणली जाईल. वासना आत्म्याची अमरता नष्ट करणारी आहे. ज्याने कुणी आपल्यातील वासनेचा त्याग केला नाही त्याला कधी सत्यदर्शन घडलेलं नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण कुठेतरी आपल्यातील वासनेचा त्याग केला तरच आपण कुठेतरी व्यसनमुक्त होऊ शकतो. अशा प्रकारे मी आपल्याला संदेश देऊ शकतो.
नक्कीच.
धन्यवाद चारूदत्त, तू आज इथे आलास, इतक्या छान गप्पा मारल्यास आणि व्यसनमुक्तीसारखं कार्य तू हाती घेतलेलं आहेस. असेच समाजहितपर विषय तू हाताळावेस आणि लोकांचं प्रबोधन करत राहावंस अशा तुला सदिच्छा देते आणि आत्तापुरती तुझी रजा घेते. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्तापुरतं इथेच थांबूया, पण पुन्हा भेटूच नवीन कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत ऐकत रहा Radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज.
तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. चालविसी हाती धरुनिया, चालविसी हाती धरुनिया.